दोन प्रहरच्या वेळी राजा रायगडच्या आपल्या महालात मात्र बसलं होतं. बाळ राजारामाला घेऊन सोयराबाई साहेबा जवळच बसले होते. दाराशी येसुबाई येऊन थांबल्या. राजांनी हाक मारली, ए ग येसू. राणीसाहेब, आमच्या सुनबाई आल्या. येसुबाई आत आल्या. राजांनी विचारलं, आज काय काम काढलं? आबासाहेब, आम्ही जगदीश्वराला जाऊ. नित्य नियमानं जात चला. संभाजीराजे आले. येसुबाईंनी नकारार्थी मान हलवले. राजांनी विचारलं, कुठे गेले? येसुबाई नजर टाळीत म्हणाल्या, पाचाडच्या वाड्यावर गेलेत. पाचाडच्या वाड्यात पहाटे गेले आणि अजून परत आले नाहीत. राजा हसले, म्हणाले, शेवटी तूही शहाणपण शिकलीस हो ना, आम्हाला खोटं सांगतेस? येसुबाई गडबडीनं म्हणाल्या, चहाड्या करू नयेत म्हणून मासाहेबांनी सांगितले. राजा मोठ्याने हसले. सोयराबाईंना राजा म्हणाले, चला, मासाहेबांच्या आज्ञेनं आमचा हा हेर आज फितवला गेला. येसू, मासाहेबांना सांगा की आम्ही पण जगदीश्वराकडे येणार आहोत. येसुबाई आनंदाने पळाल्या पळाल्या. राजा म्हणाला, केवढी निष्पाप पोर आहे. पण युवराज कुठं गेले ते कळलं का? सोयराबाईंनी विचारलं. न कळायला काय झालं? पहाटेच ते शिकारीला उतरले. आम्हाला सांगूनच गेले. केव्हा सांगितलं? राणीसाहेब, आम्ही कधी खोटं बोलत नाही. भल्या पहाटे आम्हाला संभाजीराजांनी जागं केलं. महासाहेबांनी सुद्धा परवानगी घेतली. तुम्ही परवानगी दिली न द्यायला काय झालं? युवराजांना शिकार आवडते, यातूनच मुलखाची ओळख होते, घोड्याची मान तयार होते, नेमबाज मानता येतं. पण अलीकडे शिकारी फार वाढल्या, तेही आमच्या ध्यानी आलंय. हेच वय आहे, पुढे युवराजावर फार मोठी जबाबदारी आहे. मांडीवरच्या राजारामाकडे पाहून सोयराबाई म्हणाल्या, बघा कसा हसतो गुलाम, तुम्हाला तुला म्हणत म्हणत नाहीत ते, युवराजाबद्दल बोलतात. राजा उठच म्हणाले, तुम्ही जगदीश्वरला येणार? नाही बाई, गेला वारा सोसत नाही. राजा काहीच बोलले नाहीत आणि जिजाऊ साहेबांच्या सह राज नगारखान्याजवळ आलं. राजांच्या मागे पुतळाबाई, काशीबाई, सगुणाबाई, राणी परिवार चालत होता. मनोहरी आणि इतर दासी मागे होते. राजा नगारखाना ओलांडून जात असता जिजाऊ साहेब म्हणाले, केवढं मोठं काम उभं केलं, वाड्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकाला जाईपर्यंत पाय दुखतात. मासाहेब, पालखी आणू का? जगदीश्वरही लांबच आहे. नाही रे, तशी थकत नाही पी नाही मी. जिने चढायचे झाले तर थकल्यासारखं वाटतं. नगारखान्याच्या डाव्या चौकात राजा आलं आणि त्यांचं लक्ष समोरून येणाऱ्या संभाजी राजांच्याकडे गेलं.
संभाजीराजे घोड्यावरून स्वार झाले होते. राजांना पाहताच पाय उतार झाले. मागून येणाऱ्या मोद्दाराला घोडे देऊन ते सामोरे आलं. झाली शिकार जी. संभाजीराजा हसत म्हणाल, पण संभाजीराजे, तुम्ही गडावर घोड्यावरून आलात? संभाजीराजांनी नजर टाळ टाळली. राजा किंचित कठोर आवाजात म्हणाले, तुम्हाला आम्ही ताकीद दिली होती. अजून गडाची वाट पक्की झालेली नसता पायऱ्या खोदल्या जात असता कच्च्या वाटेवरून आलात. कुठं जनावर बुजलं, पाय घसरला तर? चला, आम्ही जगदीश्वरला जात आहोत. संभाजीराजा हसलं. ते मासाहेबांच्या बरोबर चालू लागलं. दुतर्फा गडांच्या बाजाराकरिता बांधलेले चिरेबंदी बाजारपेठ लागले. जिजाऊसाहेबा तिकडं पाहत होत्या. राजा केवढी उंच ज्योती बांधली. ती आपल्या हिरोजींची अक्कल. म्हणे घोड्यावरून बाजारहाट करता आला पाहिजे. पेठ वसली की छान दृश्य दिसेल. सारे परत हसले. सर्व बाजूंना गडाची कामे सुरू होती. काम करणारी माणसं राजांना पाहतात मुजरं करत होते. राजा बाजारपेठेच्या शेवटाला गेले आणि जगदीश्वराच्या मंदिराकडे राजा वळला तोच राजांचं लक्ष उभ्या असलेल्या बहिर्जीकडे गेलं. बहिर्जी मागे एक गृहस्थ उभा होता. त्याने मुजरा केला. बहिर्जी पुढे झाला. त्याने राजांचं, जिजाऊसाहेबांचं पाय शिवलं. काय आहे बहिर्जी? आणि हे कोण? हे नागाप्पा शेट्टी व्यापारी आहेत. महाराज गड पाहायला आले होते. असं गडावर पेठेत जागा मिळावी अशी त्यांची इच्छा आहे. बहिर्जी, गडावरचे पेटेकरी अद्याप निवडले नाहीत. मोरोपंत आले की त्यांना भेटायला सांगा. गडावरचा माणूस जोखमीनं पत्करायला हवा. महाराज, त्यांची काळजी नसावी. नागाप्पा जुन्नरचे. आजवर त्यांनी आम्हाला खूप मदत केली आहे. कसली? हे नेहमी सुरतीला जातात. पहिल्या स्वराच्या वेळी यांनी सुरतीची चोख बातमी दिली. सुरक्षित वाटा दाखवल्या. नगर भागाची माहिती यांनी पुरवली आणि सुरतेत नगर भागात माणसं गेली ती यांच्याच मदतीने. बस बहिर्जी, तुझ्या खात्रीची आहेत ना? तू आमचा नजरबाज. तुझी पारख झाली की काम झालं. नागप्पा जी, पावसाळा संपला की तुम्ही आम्हाला भेटा. ही पेठ बसवायचं काम आम्ही तुम्हाला सांगू. नागाप्पा आनंदला. राजा सर्वांसह जगदीश्वराच्या मंदिराकडे गेलं. त्यांनी देवदर्शन घेतलं आणि जगदीश्वराच्या चारी बाजूंना प्रशस्त आवार होतं. मंदिराबाहेर येऊन राजांनी जिजाऊसाहेबांना सांगितलं, महासाहेब, आम्ही आता युवराजांना कारभार सांगणार आहोत. तेच बरं, त्याशिवाय वटणीवर यायचे नाही ते. जिजाऊसाहेबांनी साथ दिली आणि संभाजीराजा म्हणालं, आम्ही जरूर बघू. राजांनी संभाजीराजांना जवळ घेतलं. तेव्हा राजा हाच विश्वास राज्य कारभाराला उपयोगी पडतो. आणि सोमवारताव जगदीश्वराला अभिषेक करण्यात आला आणि राजांनी संभाजीराजांना राज्य कारभारात मात्र गुंतवलं. जय भवानी, जय शिवराय. आपण ऐकत आहात शिवभारत.